एक सिडकोचे अधिकारी आहेत, मगरे नावाचे अधिकारी आहेत. ह्या अधिकाऱ्यांनी मी माहितीच्या अधिकारामध्ये त्याच्याकडून माहिती घेतलेली आहे सिडकोकडून. तर हा अधिकारी दोन हजार मी हां दोन हजार एकवीसला रिटायर झालेले आहेत हे अधिकारी. त्यांना लगेचच सिडकोमध्ये लगेच दोन हजार बावीसला सात एक दोन हजार बावीसला सहा महिन्यामध्ये त्यांना सिडकोमध्ये ल दक्षता विभागामध्ये जॉईन करून घेण्यात आलं. त्यानंतर त्यांची माहिती घेतल्यानंतर या अधिकाऱ्याला कडे आम्ही तक्रार केली होती की बाबा सिडकोमध्ये असे असे एक रावराणे नावाचे एक ग्रस्त कार्यकारी अभियंता आहेत, त्यांनी खोटी बिलं काढलेली आहेत एक रुपयाचं काम न करताना, तर याच्यावर आपण कारवाई करा. ते न तपास अधिकारी म्हणून हे मगरेंची नेमणूक केली होती. हे मगरे पूर्वी सिडकोमध्ये इंजिनियर होते. हे इंजिनियर असताना ह्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला आहे पनवेल कोर्टामध्ये. खारपुटी जमीन होती, त्या खारपुटी जमीनमधला मँग्रोज कापण्या कापून जा जाग्याला भरावा करण्यासाठी त्यांच्यावर त्यांनी बेकायदेशीर काही हे केलं होतं, ते त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला होता पनवेल कोर्टामध्ये आणि ते जामीनवर त्यांना सोडण्यात आलेले, जामीनवर आहे. त्यानंतर ते रिटायर झाल्यानंतर पण त्यांना व्हिजिलन्स डिपार्टमेंटमध्ये अशा या भ्रष्ट अधिकाऱ्याला सिडकोमध्ये घेतलं जातं आणि या अधिकाऱ्याला सिडकोकडून चार घरं देण्यात आलेली आहेत. नियमानुसार एखाद्या सर्वसामान्य माणसाला जर घर घ्यायचं झालं तर सिडकोचा नियम असा बोलतोय की तुम्हा त्याला लकी ड्रॉमधून घर दिलं जातं. परत त्याचं नवी मुंबई मा मुंबईमध्ये स्वतःचं घर कुठं असायला नाही पाहिजे, अशा माणसाला घर दिलं जातं. आणि ह्या माणसाला चार चार घरं सिडकोने दिलेले आहेत सिडको प्रशासनाकडून. म्हणजे या सिडकोच्या जावयावर हे सिडको प्रशासन किती दिलखुश झालेलं आहे आणि किती यांना मदत करते आणि किती बेकायदेशीर काम चाललंय. या अधिकाऱ्याला दर महिन्याला सिडको एक लाख बावीस हजार रुपये पगार देते, शिवाय महागाई भत्ता वीस हजार रुपये देते, घर भाडं तीस हजार रुपये दिलं जाते. या रिटायर झालेल्या अधिकाऱ्याला बे सिडकोमध्ये व्हिजिलन्स डिपार्टमेंटमध्ये या सिडकोच्या अधिकारी सिडको प्रशासनाने कसं काय घेतलं गेलं, कुठल्या नियमाने घेतलं आहे? पण सिडकोमध्ये जे काही सिडकोचे इंजिनियर आहेत त्यांच्या विरोधात जर तक्रार केली तर हा अधिकारी यांना खुलेआम सोडून देतो, यांच्यावर कुठली कारवाई करत नाही. ज्यांनी तक्रार केली त्याचा अर्ज कचऱ्यामध्ये का टो कचऱ्याच्या टोपरीमध्ये फेकला जातो. अशा प्रकारे या अधिकाऱ्यांचं हे सिडकोची हे चाललेलं आहे. त्याच्याबद्दल मी सिडकोच्या एमडीना अर्ज दिलेला आहे की बाबा या अधिकाऱ्यांनी असा असा भ्रष्टाचार केलेला आहे आणि या अधिकाऱ्यांवर काय कारवाई होईल. मी असं पंधरा तारखेला त्यांच्याकडे लेखी पत्र तारखा तक्रार केलेली आहे सिडकोकडे, सिडकोच्या एम डीकडे. आता सिडको प्रशासन याच्यावर काय कारवाई करते हेच आम्ही वाट पाहून आहोत. आणि जर भविष्यामध्ये जर त्यांनी काही कारवाई केली नाही तर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे त्यांच्या आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत, असं लेखी पत्र मी सिडकोच्या एम डीनं दिलेलं आहे. त्याच्यामुळं सिडकोच्या प्रशा एम डीनी याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी आणि या भ्रष्ट अधिकाऱ्याला ताबडतोब याची हकालपट्टी करण्यात यावी, ही आमची मागणी आहे सिडकोच्या एम डीकडे.